जल्लोष बाप्पाचा उत्सव महाराष्ट्राचा या विशेष कार्यक्रमाअंतर्गत आज आपण पाहणार आहोत सांगवी येथील राहीमाई प्रतिष्ठानच्या शिवगणेश मित्रमंडळात कशा प्रकारे गणेशोत्सव साजरा करण्यात येतो. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माजी महापौर उषा उर्फ माई ढोरे यांचा शिवगणेश मित्रमंडळ यंदाच्या वर्षी छत्तीसाव्या वर्षात पदार्पण करत आहे. प्रत्येक वर्षी अनोखा देखावा सादर करण्यासाठी हे मंडळ प्रसिद्ध, पण यावर्षी चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्या निधनामुळे यावर्षी माई ढोरे यांनी गणेशोत्सव साध्या पद्धतीने साजरा करण्याचा निर्णय घेतलाय. त्याचबरोबर रायगड येथील इर्शाळवाडीच्या दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली म्हणून यावर्षी कोणतेही देखावे न करता साध्या पद्धतीने या मंडळांनी गणपतीची प्रतिष्ठापना केलेली पाहायला मिळाली. नेमके काय आहे या मंडळाचे वेगळेपण जाणून घ्यायचा प्रयत्न केलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी, पाहुयात.
नमस्कार प्रेक्षकांनो, जल्लोष बाप्पाचा उत्सव महाराष्ट्राचा या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पिंपरी चिंचवड शहराच्या सांगवी विभागात आलो आहोत आणि या ठिकाणी जे सार्वजनिक गणेश मंडळ आहेत आपण त्यांना भेट दिली आहे. त्या निमित्ताने आपण राईमाई प्रतिष्ठानच्या शिवमित्र मंडळ या ठिकाणी आलो आहोत. याचे जे अध्यक्ष आहेत माजी महापौर माई ढोरे, ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नेमकं काय वैशिष्ट्य आहे यांच्या मंडळाचं ते माईंकडून आपण स्वतः जाणून घेणार आहोत. माई, तुमचं आपल्या हाऊसमध्ये खूप खूप स्वागत. काय सांगाल, तुमचं मंडळ कि किती वर्षापासून या ठिकाणी कार्यरत आहे आणि यंदाच्या वर्षी कशा पद्धतीने तुम्ही गणरायाचं तुमच्या मंडळात आगमन केलेलं आहे?
राहीमाई प्रतिष्ठान संयुक्त शिवमित्र मंडळ हे मंडळ जवळजवळ पस्तीस ते चाळीस वर्षापासून कार्यरत आहे. प्रतिवर्षी आम्ही लोकांना करमणूक, एखादा धार्मिक देखावा किंवा इतिहासाला उजाळा देण्याचं काम आमचं मंडळ करीत असतं. ह्या वर्षी कार्यसम्राट आमदार कैलासवासी लक्ष्मणराव जगताप यांच्या निधनामुळं आम्ही साधेपणाने हा गणपती उत्सव साजरा करीत आहोत. त्याचबरोबर आमच्या शेजारील पोंगडे कुटुंबियातील दोघंही पती पत्नी यांचे तीन महिन्यामध्ये निधन झालेले, अगदी जवळच राहतात.
दुःखाचं सावट पूर्णपणे या चव्हाट्यामध्ये असल्याकारणानं आणि आमदार लक्ष्मण भाऊंचं निधनामुळं आम्ही साधेपणाने यावर्षीचा उत्सव साजरा करीत आहोत.
अ, प्रत्येक वर्षी आपण पाहतो की भाऊ देखील या ठिकाणी येतात, या मंडळाला भेट देत असतात, पण यंदाच्या वर्षी भाऊ आपल्यामध्ये नाही आहे. तर यंदाच्या वर्षी क कशा पद्धतीने जे अ, गणेश उत्सव आहे ते या ठिकाणी साजरा करण्यात येतोय? भाऊची कुठं कमतरता तुम्हाला जाणवते का?
नक्कीच जाणवते. भाऊंचा गणपती बसायचं म्हटलं की पहिल्या दिवशी देखाव्याचं उद्घाटन करायला भाऊ असायचे आणि ती आठवण आम्हाला काल सर्व कार्यकर्त्यांना आली आणि त्या आठवणीनं खरंच खूप दुःख वाटलं की एवढा चांगला माणूस अशा पद्धतीने लवकर एवढ्या कमी वयामध्ये जातील, पण विलाज नाही आहे. ह्या वर्षी आम्ही फक्त आरतीच्या रूपानं शंकर जगताप हे आपल्या शहराचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांना या ठिकाणी आम्ही निमंत्रित करणार आहोत. त्याचबरोबर प्रतिष्ठित व्यक्ती आणि या भागातील नगरसेवकांना बोलवून त्यांच्या हाताने साधेपणा पद पद्धतीने आरती हा आम्ही आरती घेणार आहोत.
अ, जे सर्वसामान्य इथं नागरिक येतात, भाविक येतात, ते त्यांना देखील इथं फलक वाचायला भेटतं. आपण जर पाहिले या ठिकाणी अ, जे इर्शाळवाडीमध्ये जी दुर्घटना झाली होती त्यांना देखील अ, श्रद्धांजली वाहण्याचं काम तुमच्या मंडळातर्फे करण्यात आले. तर काय सांगाल, या संपूर्ण ही जी अ, भावना जी आहे ती सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी येत आहेत, एक साध्या पद्धतीचा देखावा यावर्षी आहे, काय सांगाल?
नक्कीच दुःखाचं सावट असल्यामुळं साध्या पद्धतीने, कारण महाराष्ट्र ही माणुसकी धर्माला जपून जपणारे आहे आणि माणुसकी शब्द हा लोप पावून द्यायचा नाही. खरं तर हा उत्सव प्रतिवर्ष येणार आहे, पण आजूबाजूला एक कार्यकर्ता या ठिकाणी आमचा सतीश शिंदे हाही गेलेला आहे आणि पोंगडे कुटुंबातील दोन्ही व्यक्ती त्याचबरोबर कार्यसम्राट आमदार हे दुःखाचं सावट हे पूर्ण शहरावर पसरलेलं आहे. खरं तर पुढच्या वर्षी अतिशय चांगल्या प्रकारे उत्साहात हा सण आम्ही साजरा करू. दुःखामध्ये सामील होणं, त्यांच्यात मिसळणं हे खूप महत्त्वाचं आहे.
अ, यंदाच्या वर्षी तुम्ही बाप्पांकडे तुमच्या मंडळातर्फे एक अध्यक्ष म्हणून काय साकडं घालणार आहात, काय मागणी करणार आहात? तुमच्या हा जो इथला प्रभाग आहे यात- येथील नागरिकांसाठी तुम्ही काय मागणी करणार आहात?
नागरिकांना एकच मागणी करणार आहे नागरिकांच्याकरता की ये गणपती बाप्पा आलेलं हे वर्ष सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं जावो, कोणावरही दुःखाची छाया पसरून देऊ नका आणि तुमचे गणराय तुम्ही येसान त्यावेळेस आनंदाचा उत्सव पूर्वरत कामाला करण्याची संधी मिळो.
तर आपण पाहू शकतो आज आपण अ, सांगवी येथील राहीमाई प्रतिष्ठानच्या शिवमित्र मंडळ या ठिकाणी आलो होतो. पण अ, अ, मागील काही महिन्यांमध्ये अ, जे ह्या ठिकाणचे चिंचवड विधानसभेचे जे अ, दिवंगत आमदार आहेत लक्ष्मण जगताप यांच्या निधनामुळे, तसेच रायगड येथील इर्शाळवाडीमध्ये झालेल्या दुर्घटनेमध्ये अ, जे अ, मृत्युमुखी पावलेले लोक आहेत अ, त्यां त्यांना श्रद्धांजली म्हणून यंदाच्या वर्षी एकदम साधे पद्धतीने या मंडळाने ह्या ठिकाणी गणेशोत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. कोणताही देखावा यंदाच्या वर्षी या मंडळातर्फे अ, लावण्यात नाही आला. पण अ, जसं माईंनी सांगितलं की पुढच्या वर्षी देखील अ, गणेशोत्सव येणार आहे आणि त्यावेळेस आम्ही देखावा या ठिकाणी साजरा करू. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.